नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या शेतकऱ्यांना पडलेले अनेक महत्त्वपूर्ण असे प्रश्न आहेत. त्या त्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे शेतकरी बांधवांना पिक विमा केव्हा मिळणार, कोणकोणत्या पिकांसाठी मिळणार, यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हेक्टरी हा जो पिक विमा मंजूर झालेला आहे हा हे पिक विमा हेक्टरी किती मिळणार, असे अनेक प्रश्न शेतकरी बांधव सध्या कॉल्समध्ये किंवा कमेंट्समध्ये विचारत आहेत. तर या संपूर्ण शेतकरी बांधवांच्या प्रश्नांची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शेती योजना या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वात अगोदर तुमचे मनापासून स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा पडलेला शेतकरी बांधवांना प्रश्न म्हणजे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम केव्हा जमा होणार, तर ही अपडेट आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, पिक विमा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण अशी कामे करावी लागणार आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तुमची ई के वाय सी प्रक्रिया कंप्लीट असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुमचं लँड रेकॉर्ड जे आहे ते येस असणं आवश्यक आहे. त्यानंतर आधार शेडिंगचा प्रॉब्लेम देखील येस असणं आवश्यक आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार तुमच्या बँकेला लिंक असणं महत्त्वपूर्ण असणार आहे. मित्रांनो, आता लँड शेडिंग लँड रेकॉर्ड असेल, लँड रेकॉर्डचा अर्थ काय होतो हे काही शेतकरी बांधवांना माहीत नाही. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांच्या नावावरती जमीन आहे आणि तिची नोंद झालेली आहे तर त्या ठिकाणी तुमचं लँड रेकॉर्ड जे आहे ते येस राहील. परंतु जर तुमच्या नावावरती ज तुमच्याकडे जमीन आहे परंतु तुमच्या सातबाऱ्यावरती त्याची नोंद नाही आहे तर मात्र तुमचं लँड रेकॉर्ड जे आहे ते नो दाखवत असेल दाखवेल. त्यामुळे तुमचं लँड रेकॉर्ड हे येस असणं आवश्यक आहे, म्हणजेच तुमच्या नावावरती जमीन असणं आवश्यक आहे किंवा तुमच्या सातबाऱ्यावरती तुमचं नाव असणं आवश्यक असतं. तर मित्रांनो, ही चार ऑप्शन जर तुमची येस असतील तर आणि तरच तुम्हाला पिक विमा हा तुमच्या बँक खात्यामध्ये नक्कीच जमा होऊन जाईल. आता कोणकोणत्या पिकांसाठी हा पिक विमा मिळणार आहे तर यामध्ये कपाशी असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, त्यानंतर खरीपाची ज्वारी असेल, म्हणजे एकंदरीत खरीपाच्या ज्या काही पिके आपण शेतकरी बांधव सर्व घेत असतात तर त्या संपूर्ण पिकांसाठी हा पिक विमा मंजूर झालेला आहे. परंतु महत्त्वाचं म्हणजे कापूस आणि सोयाबीन या दोन मुख्य पिकांचा समावेश जास्त आहे, कारण जास्तीत जास्त भागामध्ये कापूस आणि सोयाबीन या पिकांचं उत्पादन घेतलं जातं आणि नुकसान झालेल्या उत्पादनामध्ये सुद्धा कापूस आणि सोयाबीन या दोन पिकांचा मुख्य समावेश आहे की या दोन पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या संपूर्ण एक पिकं आहे त्या संपूर्ण पिकांसाठी हा पिक विमा मंजूर झालेला आहे. आता हा पिक विमा हेक्टरी किती मिळणार तर हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये कमीत कमी पिक विमा मिळणार आहे. त्यानंतर तुमचं ज्या पद्धतीने नुकसान झालेलं असेल त्यानुसार त्या पीक विम्यामध्ये वाढही होणार आहे. म्हणजे एकंदरीत तुमचं नुकसान चाळीस टक्के झालं, तुमचं नुकसान साठ टक्के झालं की नव्वद टक्के झालं यावरती तुम्हाला पीक विमा किती मिळणार हे ठरवलं जातं. परंतु कमीत कमी सतरा हजार पाचशे रुपये अशी रक्कम शेतकरी बांधवांना नक्कीच दिली जाणार आहे.
आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पडलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न की हा पिक विमा नक्की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केव्हा जमा होणार? तर पंधरा फेब्रुवारी सॉरी पंधरा जानेवारी नंतर लगेचच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पिक विमा दोन हजार पंचवीसची जी काही रक्कम मंजूर झालेली आहे तर ती रक्कम सोडण्याचं काम केलं जाईल अशी माहिती सूत्रांकडून भेटत आहे. आता मित्रांनो, शेतकऱ्यांना पडलेला मुख्य आणि महत्त्वाचा प्रश्न की पिक विमा जो आता शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे तर तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे? तर यामध्ये आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा समावेश आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील राज्यातील अनेक शेतकरी बांधवांचं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती आपण पाहिलेलंच आहे. दोन हजार पंचवीसमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून पिक विमा जे काही शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे त्यांना ativursti nuksaan bharpai ही मंजूर करण्यात आली, त्याचं वितरणही करण्यात आलं. त्यानंतर जे काही शेतकरी बांधवांना पडले जे काही शेतकरी बांधवांना सामना अडचणींचा सामना करावा लागला त्यातून उभं राहण्यासाठी nuksan bharpai असेल किंवा मग रब्बीचं anudan असेल तेही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केलं गेलं. आणि मग आता पीक शेतकऱ्यांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे पिक विमा दोन हजार पंचवीसची. आता हा पिक विमा दोन हजार पंचवीस जो आहे तो पंधरा जानेवारीपासूनच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होत आहे. परंतु तरीसुद्धा पंधरा जानेवारी नंतर हे वितरण जे आहे हे वितरण किती दिवस चालू शकते याबद्दल कुठल्याही प्रकारची अपडेट्स नाही. परंतु पंधरा जानेवारी नंतर शेतकरी बांधवांच्या पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच पी एम पिक विमा दोन हजार पंचवीस जो आहे तर तो जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे तर छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, नांदेड असेल, त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा असेल, पुणे असेल, नाशिक असेल, सातारा, जळगाव, सांगली जिल्हा असेल, बीड, परभणी, पुणे या संपूर्ण जिल्ह्यांचा समावेश आहे की त्या संपूर्ण जिल्ह्यांसाठी जी काही अंतिम आकडेवारी निर्गमित करण्यात आलेली आहे ती पन्नास पैसेच्या आत आहे आणि त्यामुळे संपूर्ण जिल्हे हे पिक विमा दोन हजार पंचवीससाठी पात्र ठरलेले आहेत. आता हा जो पिक विमा आहे हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपयापासून सुरुवात होत आहे, परंतु तुमचं नुकसान किती झालं यावरती ते डिपेंड राहील की तुम्हाला नक्की पिक विमा के किती भेटणार. तर शेतकरी मित्रांनो, ही होती संपूर्ण पिक विमा दोन हजार पंचवीस बद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.